नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. नवीन आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. हजारो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. आता नुकताच एक मोठा निर्णय या कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचा आता ST कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून आता ST महामंडळातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. महामंडळाकडून सध्या निवृत्त कर्मचाऱ्यांना साध्या बसमधून प्रवास करण्यासाठी पास उपलब्ध करून दिला जात आहे. आता या पासचा वापर करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास करता येतो. मात्र सध्या हा पास फक्त साध्या बसमध्ये प्रवास करण्यासाठी चालत आहे. पण आता नवीन निर्णयानुसार ST महामंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्लीपर कोच बसमध्ये देखील या पासचा वापर करून आता प्रवास करता येणार आहे. याशिवाय ST महामंडळाने आणखी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार आता महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या मयत कर्मचाऱ्यांच्या पत्नी वा पती यांनाही आता 65 वर्षाऐवजी 75 वर्षापर्यंत पासची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता ST महामंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसह मयत झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पतीला किंवा पत्नीला त्यांच्या वयाच्या 75 वर्षापर्यंत मोफत प्रवासासाठी आता पास उपलब्ध करून दिला जाणार आहे. वयाच्या 75 वर्षापर्यंत पास मिळणार असल्याने आता सदर पात्र व्यक्तींना या निर्णयामुळे आता मोठा दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.